मी एका लग्नाला गेले होते, तर पहिल्या रांगेत बसले होते मी, माझे मिस्टर वगैरे, मुलगा, आणि एक म्हातारी बाई सेवन्टीच्या सेवन्टी प्लस वगैरे असेल, ती गेली वॉशरूमला, परत आली, क्रॉस केलं मला आणि परत मागे आली आणि तिच्या डोळ्यात पाणी. म्हटलं नका ना, मग अरुंधतीला नका छळवता, पाया पडते तुमच्या. मी मला सगळेजण बघायला लागले. माझा नवरा इतका फुटला ना, तो म्हणतो ऐक ऐका ऐकायला लागतं तुला.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. aai kuthe kay karte मालिकेत सध्या एक नवीन वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचा प्रोमो नुकताच आऊट झाला आहे आणि त्यांनी खरंच सगळ्यांना धक्का बसलेला आहे. पण हे नेमकं काय असणार आहे, पुढे आता काय पाहायला मिळणार आहे, घडणार आहे आणि याच्यावर सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज मी समृद्धी बंगल्यात आलेली आहे आणि माझ्याबरोबर आहेत अरुंधतीच्या दोन्ही सासू म्हणजे कांचनताई आणि सुलेखाताई. हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त.
चांगलं.
खूप छान वाटतं तुम्हाला भेटून. खूप खूप स्वागत आहे सगळ्यात आधी तुमचं कलाकृती मीडियावर. मी जसं सुरुवातीला म्हटलं की प्रोमो आउट झाला आहे आणि प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ह्याच येत आहेत की असं का का घडतंय हे.
हो.
मला सांगा, ज्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा कळला हा ट्विस्ट तेव्हा तुमची रिॲक्शन काय होती?
मी प्रोमो करायला त्या दिवशी माझा शूट नव्हतं, मला प्रोमो करायलाच बोलवलं होतं. तर म्हटलं अरे कोणीच नाही देशमुखांकडचं, म्हणजे एकटी प्रोमोला? हो म्हणे. आणि मग तिथे गेलं तर हार दिसला आशुतोषच्या फोटोवर. म्हटलं ए हे काय, मला माहीत नाही, आम्हाला आम्हाला पुढचं सांगत नाही, सस्पेन्स असतो आमच्याकडे, आम्हाला पुढची स्क्रिप्ट माहीतच नसते.
तुम्हाला आधी सांगितलं नव्हतं. ओ
ते म्हटलं आशुतोषच्या फ्रेमवर फोटो हार, म्हटलं का बहुतेकांना ड्रीम सिक्वेन्स वगैरे असेल काहीतरी, तिने बघितलं आणि धक्का वगैरे बसला, स्वप्न वगैरे. मग नंतर बघितले तर मधुराणी खूपच सर म्हणजे अगदी फारच नर्वस दिसली. म्हटलं काय झालं एवढी का तू नर्वस आहे, खोटं खोटं आहे ना ड्रीम सिक्वेन्स? नाही खरं झालं तसं. तेव्हा मला कळलं अरे हे काहीतरी होत आहे म्हणून. पण तोपर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं आता काय ट्विस्ट आहे किंवा काय आहे ते.
हो, नाही, कांचन ताईंनी सांगितलं, अर्चना ताईंनी तसंच आहे की आम्हाला माहिती नव्हतं सेटवर येईपर्यंत, कारण सेटवर आल्यावरच आज काय शूटिंग आहे ते आम्हाला कळतं किंवा कधी कधी स्क्रीन प्ले आधी येतो, परंतु हे त्या आधी प्रोमो तो स्क्रीन प्लेमध्ये अजून यायचं होतं ना, तो प्रोमो आधी आम्ही शूट केला ना, त्यामुळे ती गोष्टीत पुढे काय होणार आहे हे आम्हाला माहिती नव्हतं.
प्रोमोज नॉर्मली माहीत नसतात.
तर डायरेक्ट प्रोमो करायचा प्रोमो करायचा एवढंच माहिती होतं की प्रोमोचं शूट आहे. आणि आम्ही असंच गेल्यावर त्यांनी हे दाखवला सीन, तर मा माझा क्षणभर विश्वासच नाही बसला की हे असं काय, ते असंच वाटलं की काहीतरी ड्रीम सिक्वेन्स.
पण तुलाही वाटलं असेल ना ड्रीम सिक्वेन्स वगैरे?
हो, असंच वाटलं की ते ड्रीम सिक्वेन्स आहे आणि नंतर तिला अरे अरे हे स्वप्न होतं वगैरे असं
हा, तेव्हा लोकांची रिएक्शन पण आहे, माहीत आहे माहीत आहे ड्रीम सिक्वेन्स आहे, माहीत आहे माहीत आहे, असं असतं लोकांची रिएक्शन.
होतं. परंतु ते खरोखरच असंच आहे म्हटल्यानंतर ते थोडंसं ॲक्सेप्ट करून पचवून की मलाही आत्ता जे प्रश्न विचारतात तेच पटकन माझ्या मनात आलं, अरे सुलेखा एवढी मॅच्युअर्ड, एवढी शांतपणे सगळं हे करणारी आणि ही ती असं कसं बोलते असं. परंतु आपल्याला म्हणजे हे एक हे झालं, परंतु आपण जेव्हा शांतपणे विचार करतो तेव्हा आपल्याही आठवणीमध्ये किंवा ह्याच्यात आपल्याला असं दिसतं की बॅलन्स्ड माणसाचा सुद्धा कधी कधी बॅलन्स जातो परिस्थितीमुळे किंवा अशा परिस्थितीमुळे जातो.
बॅलन्स जातो जातोच आणि अशा परिस्थितीत जातोच जातो.
त्यामुळे मी ते डोक्यात ठेवून की म्हणजे मी म्हटलं तसं की तिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तिचा मुलगा ज्या एकुलता एक मुलगा ज्याच्यासाठीच तिचं सगळं आयुष्य होतं, ज्याच्या भोवती तिचं सगळं आयुष्य होतं, तो असा अचानकपणे गेला आणि तो गेला त्याच्यात त्या अरुंधतीची चूक आहे असंच तिला वाटतं सुलेखाला, जे काही प्रमाणात खरंच आहे. तर त्यामुळे तिचं तिचं डोकं आत्ता ठिकाणा म्हणजे she is not herself असं आहे.
थाऱ्यावर
तो हा हा सगळा थॉट घेऊन मी तो प्रोमो केला.
पण अरुंधतीच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींवर किंवा प्रत्येक घटनेवर घरातल्या प्रत्येकाची एक वेगवेगळी प्रतिक्रिया असते. मला सांगा, मालिका बघताना खऱ्या आयुष्यामध्ये तुमच्या घरच्यांच्या काय काय प्रतिक्रिया असतात?
अगं हेच बघ ना, आपले पाच बोटं बघ, सारखी आहेत का? नाही. तर प्रत्येका घरात कितीही सख्खे बहीण भाऊ असले ना तर प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो.
हो.
एकाची रिॲक्शन एका बाबतीत जी असेल ती दुसऱ्याची नसतेच. घरातच बघ, आपल्याच घरात बघ. तर त्यामुळे आमच्या घरात सुद्धा जितकी माणसं आहेत ना, प्रत्येकाची एखाद्या गोष्टीकडे बघण्याची किंवा रिॲक्ट करण्याची पद्धत वेगळीच आहे.
पद्धत वेगळी.
म्हणजे मी जशी मी अशी काय झालं तर म्हणजे लाऊड असते माझी रिॲक्शन.
हो.
आप्पा शांतपणे तसं समजूतदारपणे घेतील, aniruddha थोडासा तिरपटत जाईल, संजना ती बघेल की खरं याच्यातनं मला काय मिळेल का.
शांत. पटकन <chuckles>
असंच प्रत्येकाचे वेगवेगळे आपले आपले हे आहेत, काय म्हणते स्वभाव आहेत. आणि आपलं प्रत्येकाचं घर हे इतक्या स्वभावानेच बनलेलं आहे.
हो.
आपल्या घरात कोणी एकसारखे वागणारे नाही आहेत.
हो.
त्यामुळे इतक्या घरांना, घरातल्या लोकांना बांधून चालणं, त्यांना एकत्र ठेवणं हे मोठं काम असतं. ते घरातल्या बाईवर असतं, म्हणजे जे आई असते, जे आत्तापर्यंत अरुंधती करत होती, तर ते ती गेल्यानंतर ते मला करावं लागतं, त्याच्यामुळे माझी चिडचिड होते.
खरं.
<laughs> तेच आता सध्या तेच चाललंय आमचं. पण आता मी तिला आई म्हणून घेऊन येते, आता ती माझी मुलगी झाली आहे.
पण तुमची जी भू हां. मुलगी म्हणून आहे.
आता मी पुढचा प्रवास तिचा जो आहे तर ती आता ही जशी हिच्या आयुष्यात जसं झालं की अचानक काहीतरी घडलंय, तसं तिच्या आयुष्यात सुद्धा मोठा धक्का आहे आणि ती ब्लँक झालेली आहे, तिला काही कळतच नाही की अरे हे काय झालं.
हो.
आता ही ही तिच्या पद्धतीने हे आहे, पण तिला कोणी पाठीशी कोणीतरी उभं राहायला पाहिजे.
बरोबर.
आणि आता तिच्या पाठीशी उभं कोण राहणार? आम्ही देशमुख. कारण माझी ती मुलगी आहे, मी मानते तिला मुलगी मानतेच, पण ती मी तिच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे हे मला तेव्हा कळतं की मी नाही तर कोण.
ही तर राहणार नाही, यांच्या घरातले राहणार नाही, तर मग आम्हीच आहोत ना तिच्या पाठीशी. इतकी वर्ष जिने त्या घराला, देशमुखांच्या घराला दिलं, आपलं आयुष्य दिलं, तर त्यांनीच तिच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मग मी तिला आई म्हणते की मी तुझी आई आहे, चल माझं घर आहे, असं करत घेऊन येते.
क्या बात आहे. म्हणजे आधी जे सासू आणि मुलीचं जे नातं होतं किंवा सासू सुनेचं जे नातं होतं, सासू मुलगी असं पण आपण म्हणू शकतो, कारण का तुम्ही तसंही तिला सून कमी आणि मुलगी जास्त मानायचात.
हो,
आता आम्हाला आई मुलीचं एक वेगळं नातं ह्या निमित्ताने पाहायला मिळेल. पण तरीसुद्धा कांचनताईंचा जो स्वभाव दाखवलेला आहे मालिकेतला तो थोडासा खाष्ट, कधी कधी थोडंसं एक त्यांच्यातलं लहान मूल येतं पुढे, कधी कधी त्या चिडचिड करतात. खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही कसे आहात?
माझ्या नवऱ्याला विचारायला पाहिजे ते. खरं आयुष्य
म्हणजे साडीचा हट्ट खऱ्या आयुष्यात पण करता का तुम्ही?
नाही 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 अगं वर्षभर इतकी साडी घालत नाही इथे, इतक्या साड्या नसते ना की नो असं वाटतं नको. हे लग्नाला जाताना सुद्धा आई ग साडी नेसायची असं होतं. म्हणजे सगळी हौस फिटून जाते आमच्या साडी नेसायची इथेच. तर त्यामुळे असं साड्यांचं वगैरे हट्ट नाही ग. आम्हाला वेळ कुठे मिळतो पहिली गोष्ट सांग. दोन तीन दिवस काही सुट्ट्या मिळतात आम्हाला, त्याच्यातच मग बाहेरची कामं असतात, काय असतात, तर त्यामुळे हट्ट काय आहे, ती कपडे पण वापरायला मिळत नाही घरातले, <laughs> असं होतं.
मालिकेमध्ये सुलेखाताईंची संस्था दाखवलेली आहे आणि गाण्याचेही अनेक कार्यक्रम होतात किंवा अरुंधती तिथे गाणं शिकवायला येते. आता ह्या सगळ्या गोष्टींनंतर सुलेखाताई आणि अरुंधतीचं नातं थोडंसं बदलणार आहे. तर आता अरुंधती त्या संस्थेमध्ये काम करणार की नाही, म्हणजे हा सुलेखाताईंचा निर्णय असणार आहे का काहीतरी लेख
लेखिकेचा लेखिकेचा निर्णय.
आम्ही लेखिकेच्या हातातली पात्र आहोत, व्यक्तिरेखा आहोत, त्यामुळे लेख लेखक ज्याप्रमाणे ठरवेल त्याप्रमाणे सुलेखाताई करतील.
नमिता कुलकर्णी, नमिता ठरवे,
परंतु मी आता म्हटलं तसं की त्यांना ह्या परिस्थितीशी जे काही मोठा प्रचंड आघात त्यांच्यावर झालेला आहे, जो दुःखाचा पहाड त्यांच्यावर कोसळलेला आहे, त्याच्यातून थोडं सावरायला त्यांनाही वेळ लागेल आणि त्या परिस्थितीशी जुळवून घ्यायला वेळ लागेल.
त्यांनाही वेळ लागेल.
आणि नंतर जेव्हा त्यांना सगळ्या गोष्टींची विचार करतील, हां
म्हणजे दोघांनाही वेळ लागेल तसा, म्हणजे तिला पण त्याच्यातनं बाहेर यायला वेळ लागेल, त्यांना पण त्याच्यातनं बाहेर येऊन विचार करायला.
हां त्यानंतर मग त्या काय करतात हा याची मला सुद्धा उत्सुकता आहे.
हां, <laughs> खरंय.
पण ह्या मालिकेने एक स्त्री म्हणून किंवा एक मुलगी म्हणून, सून म्हणून, बायको म्हणून तुम्हाला खऱ्या आयुष्यामध्ये काय एक नवीन जाणीव करून दिली? जसं मालिकेचं नावच आहे की आई कुठे काय करते. आपण बरेचदा आपण आईला आपल्या गृहीत धरतो किंवा आपल्याला आई म्हणून आपली मुलं गृहीत धरतात. या मालिकेने तुम्हाला एक काय नवीन जाणीव करून दिली?
नाही, मी बऱ्याच घरात बघते की मुलं घरात काम करत नाही किंवा मुली कॉलेजला जातात, त्या आई तू कर ना असं वगैरे असतं. पण आमच्या घरात असं झालं, माझे वडील ऑडिट ऑफिसर असल्यामुळे घरात आम्ही दोघी बहिणी आणि माझा भाऊ, तर त्यामुळे आईवर एकटीवर ते सगळं पडू नये म्हणून आम्ही लहानपणापासूनच तिला मदत करायचो. त्यामुळे आम्हाला ते फार सोपं गेलं.
की मदत करायची, आईला करायलाच पाहिजे, तिला थोडंसं दुपारचा आराम मिळायला पाहिजे, आवाज करता कामा नये, हे आम्हाला आधीपासून आमच्या डोक्यात. मी लग्न करून आल्यानंतर यांच्याकडे सासरीसुद्धा आईवर कमीत कमी कसं बर्डन पडेल, तर माझा नवरा पण चांगलं जेवण करतो, कधी म्हणतो संडेला मी करतो काय ते जेवण, असं हे जे एकमेकांचं शेअर करणं असतं ना, ते जेव्हा त्या घरात होतं तेव्हा दडपण एकावर येत नाही किंवा एकावर जास्त भार पडत नाही. एखादा माणूस चार दिवसासाठी बाहेर कुठे गेला तर त्याचा पण थोडासा एक ब्रेक मिळतो त्याला सुद्धा, आणि घरच्या लोकांना सुद्धा त्याच्याशिवाय होऊ शकतं असं होतं. त्यामुळे मला नाही वाटत की मला काही फार असं फार फरक पडला. माझा मुलगा पण उत्तम स्वयंपाक करतो, <laughs> उत्तम स्वयंपाक करतो.
अरे वा, क्या बात आहे.
त्यामुळे सगळ्यांना तयार करून ठेवलेलं आहे, कोणाचं कोणामुळे अडत नाही.
मॅम, तुम्ही काय सांगाल?
न- हो, म्हणजे आता हे सगळं झालं, अम, अर्चनाने सांगितलं ते की कामाच्या बाबतीत म्हणजे डेलिगेशन ऑफ वर्क किंवा घरातलं जे सगळं असतं ते अ, कसं हे करायचं. परंतु अम, तरीसुद्धा बरेचदा आई म्हटलं की अ, तिच्याकडून बऱ्याचशा प्रमाणामध्ये अ, त्यागाची अपेक्षा असते. म्हणजे ती ती आपल्यात ती मुरलेलंच आहे.
हां, बऱ्याच ठिकाणी
म्हणजे अगदी काही कुठलाही पदार्थ अ, केला तर तो कमी असेल तर सगळ्यांना आधी देणार, पण आई खाणार नाही, असं हे आपण बघत आलेलो आहोत लहान असताना.
शेवटी
त्यामुळे परंतु आता हळूहळू त्याच्यामध्ये अ, खूप बदल अ, होत होत आलेले आहेत.
खूप बदल झाला.
आणि या या मालिकेने जास्त करून दिलं म्हणजे आईला गृहीत धरणं हे तर झालं, पण आई ही एक व्यक्ती म्हणून पण काहीतरी आहे. म्हणजे आई गृहिणी ह्या ह्या यांच्या ह्या कशा चोवीस तासच त्यांचं काम असतं. म्हणजे ऑफिसला जाणाऱ्यांचं समजा आठ तास, नऊ तास, दहा तास असेल तर होममेकर असं जे आता नाव दिलं गेलेलं आहे गृहिणी, तर तिचं ते चोवीस तास काम असतं, तिचं काम कधी संपतच नसतं.
हम्म. हो,
तर त्या कामाची काय डिग्निटी आहे, त्या कामाला काय मान द्यायला पाहिजे, त्याची कदर करायला पाहिजे, हे दाखवणारं अ, याच्यातून अ, दाखवलं गेलं आहे असं मला वाटतं.
त्याची कदर केली पाहिजे, त्याची कदर.
किती छान. अ, मॅम, मला सांगा की ज्या वेळेस अ, कांचनताई अरुंधतीच्या विरोधात जाऊन बोलतात, वागतात किंवा तिला ओरडतात, तुम्हाला साधारण कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येतात हे मला ऐकायचं आहे. कारण ना बघताना बरेचदा प्रेक्षक समोरच होतो की त्यांना असं वाटतं की ह्या खरंच अशा आहेत.
हो हो, खरं आहे.
आणि तुम्हाला एखादा सीन करताना असं वाटलंय का की अरे बापरे, हे खऱ्या आयुष्यात कोणी करत असेल का, किंवा हे असं का के- करावं असं तुम्हाला वाटतं कधी?
नाही, पण जेव्हा आम्हाला डायलॉग देतात ना तेव्हा आम्ही, कारण माझं कॅरेक्टर ज्या पद्धतीने आहे किंवा रिॲक्ट करतं, तर मला क सीन करताना कधी असं ते विचार येत नाही. डिरेक्टर्स सांगतात आपण करतो, त्यांना काय नाही. पण बाहेरची माणसं फार सिरियसली घेतात भाई, <laughs> फारच सिरियसली घेतात. मी एका लग्नाला गेले होते तर पहिल्या रांगेत बसले होते मी, माझे मिस्टर वगैरे, मुलगा, आणि एक म्हातारी बाई सेवन्टीच्या सेवन्टी प्लस वगैरे असेल, ती गेली वॉशरूमला, परत आली, क्रॉस केलं मला आणि परत मागे आली, आणि तिच्या डोळ्यात पाणी. म्हटलं नका ना, मग अरुंधतीला नका छळवता, पाया पडते तुमच्या. मी मला सगळे जर बघायला लागले. माझा नवरा इतका फुटला ना, तो म्हणतो ऐक ऐका ऐकायला लागतं तुला.
म्हटलं नाही, मी आता सोडून दिलंय तिला त्रास देणं. आता बघा पुढचा एपिसोड बघा. नाही, अजिबात अजिबात त्रास देणार नाही. आता काय बोलायचं त्यांना, ते कॅरेक्टरच तसं आहे.
ते खूप इन्व्हॉल्व्ह होतात
खूप इन्व्हॉल्व होता, खूप मनापासून,
इन्व्हॉल्व होतात. हो.
अगदी, म्हणजे सगळ्या कॅरेक्टर्स.
खूप मनापासून प्रेम करतात आणि मनापासून सगळ्यांना प्रेम पण करतात. आणि तितकंच प्रेम मी बघितलंय सगळ्यांचं खूपच.
हो, हो. नाही, आणि मला वाटतं हीच तुमच्या कामाची सुद्धा पोचपावती आहे की त्या भूमिका प्रेक्षकांना इतक्या खऱ्या वाटतात की ते तुमच्या अभिनयामधून ते जाणवतं त्यांना, त्याच्यामुळे ही अर्थात ही पोचपावतीच आहे. <laughs>
माझ्या घरातल्या बायकांना विचारतात ना बाकीच्या बायका की त्या तशाच वागतात का घरात सुद्धा?
हो.
ते म्हणते नाही, मी अठरा एकोणीस वर्ष काम करते, नाही चांगल्या आहेत त्या, बऱ्या आहेत.
म्हणजे कांचनताई एकदा सुलेखाताईंकडे आंबे घेऊन आल्या होत्या.
हा,
हां, तर माझ्या घरची बाई होती काम करणार ती सुमती, तिने विचारलं की खरंच आणले होते का आंबे त्यांनी? का कांचनताईंनी आणि तुम्हाला आंबे दिले वगैरे असं.
पण हे मात्र खरं आहे की आता हा इंटरव्ह्यू जेव्हा लोक बघतील तेव्हा त्यांनाही कदाचित तेही चकित होतील, कारण का ऑनस्क्रीन ज्या एकमेकींशी फारशा कधी प्रेमाने वागत नाहीत त्या आज इथे हसत खेळत एकत्र गप्पा मारतायत. मला फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि पुन्हा आपली भेट होईल तेव्हा मला नक्कीच आवडेल तुमच्याशी पुन्हा गप्पा मारायला.
नक्कीच पुढचा एपिसोड बघा, नक्की या भेटायला, नक्की भेटायला.
नक्की नक्की. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.